तुझे नि माझे नाते चंचल, कधी ऊन तर
हा माझ्या फॅन्ससाठी. जसं या आधीच्या मालिकेत संजनासाठीच ज्या पद्धतीचं आपण गेट रेडी विथ मी म्हण किंवा या सगळ्या गोष्टी करायचो, संजनाची ज्वेलरी आवडायची, साड्या आवडायच्या, लुक्स आवडायचे तिचे, तर त्याच पद्धतीने सरकारचा पण एक वेगळं पॅटर्न ठेवलंय आपण, लुक ठेवलाय. सो मला फार आवडतं. म्हणजे आता मी जितक्या वेगवेगळ्या इव्हेंट्समध्ये वेगवेगळ्या सेलिब्रिटीजना बघतीये रेड कार्पेटवर, त्यांच्या सगळ्यांचे ब्लाउजेस मला फुल स्लीव्हचे ब्लाउजेस दिसत आहेत. सो हे एक इन झालंय पुन्हा, त्यामुळे मला फार आवडतंय त्या सगळ्या गोष्टी. Yeah, so get ready with me.
नाते चंचल, कधी ऊन तर
ज्वेलरी आणि या सगळ्या गोष्टी लोक असे पाठवतात. हे बँगल्स जे आहेत हे अजून लॉन्च नाही झाले, हे माझ्यापासून त्यांच्या पेजवर लॉन्च होणार आहेत. म्हणजे नवीन गरम गरम बांगड्या आलेले आहेत. This is a huge Hindi look. तिने अरेंज केलंय सगळं सरकारने, त्याच्यामुळे तिला ते सगळं.
ध्यान से करना पड़ेगा.
कळलं कान चैनीचं आम्ही काय केलंय? इकडचं जे हे दिसतंय ना, ते
ते काढून
काढून नाही.
पहिले तो पहिले काढावंच लागणार.
देखा, इसको कहते हैं दिमाग, क्रिएटिविटी.
क्रिएटिव्हिटी.
त्यांचं हे दिसतं.
वो बड़ा ऐसे ये वाला.
And we are done.
जेव्हा नाती कळेना कुठले द्यावे नाव.
हरता हरता तरी दाखवू जिंकून प्रेमाचा लपंडाव, लपंडाव, लपंडाव.